हाय हॅलो, इथे मी बाहेर आलेली कारण मला आज खरेदी करायची होती. मी खरेदी माझी करून घेतली आणि इथे येताना थोडेसे फ्रूट्स वगैरे घेतले. घरी आल्यानंतर मग मी पपई खायला घेतलेली, कारण मला पपई खूप आवडते खायला. पपई थोडीशी काढली आणि बाकीची मुलांना ठेवली. मग मला आज नाश्त्यामध्ये ना इडली बनवायची होती, कारण आज जेवण बनवायचं नव्हतं, कारण मला बाहेर जायचं होतं कुठेतरी. आता कुठे जाते ते तुम्हाला नंतर सांगते. इथे माझा मुलगा म्हणत होता की मम्मी चल ना लवकर आवर, किती वेळ लावते तू. तर इथे मी इडली बनवून घेतलेली. इडली एवढी छान मऊ आणि लुसलुशीत झालेली. मग आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला, इडलीसोबत वरण बनवलेलं, नाश्ता केला आणि मी माझी तयारी केली, आवरलं आणि बाहेर, कारण इथे हॉल 5 मिनटाच्या अंतरावर होता, त्याच्यामुळे ना मी चालतच गेलेली. इथे हॉलमध्ये पोचल्यानंतर ना नवरीचा डान्स चालू होता. त्यांचं लग्न वगैरे अगोदरच लागलेलं, कारण मला लेट झालेला जायला. तर नवरीने एवढा सुंदर डान्स केला, कारण मी जास्त व्हिडिओ काही घेतला नाही. त्याच्यानंतर नवरदेवाने नवरीहून पैसे वगैरे ओवाळून घेतले. त्यांच्यानंतर फोटोशूट वगैरे चालले. तोपर्यंत ना आम्ही इकडं जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले आणि गिफ्ट त्यांना दिलं, कारण आमच्या वॉर्डमधून गिफ्ट काहीतरी ठरवलेलं. आणि आमच्या ब्रदरचं लग्न होतं. लग्न वगैरे झालं, मस्त एन्जॉय वगैरे केला, फोटो केला. चला इथंच एंड करते, बाय.